असं केलं का?
सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर काय झालं होतं, गेल्या वेळी शेंडा मारायचा राहिला होता. काय झालं, मध्येच आलं काम भुईमुग खुरपायचं. रानातली नवीन नवीन कामं असतात आमच्याकडे, रोज काहीतरी नवीन. घेवडा तोडायचा, भेंडी तोडायची, खुरपणं चालू असतात. आणि इकडे चालू होता आमचा शेंडा मारायचा, पण ते काय झालं, शेंडा खोडायचा काम चालू होतं. आणि हे बघा, मी लावलेली मिरची, छान अशी मिरचीला खूप सारे फुटवे फुटलेत. आणि मी इकडे ना बाजूनं काकडी पण लावली, ती पण उगवली. काय झालंय, खूप कंटाळा आलाय सगळ्यांनाच, मावशांना पण मला पण कंटाळा आलाय, कारण वाकायचं, ऊन, सगळाच त्रास व्हायला लागला आहे. ह्या हे करायचं, शेंडा खुडायचं पण झालेलं आहे. कसं तरी आम्ही काम उरकत उरकत आणलंय 5 जणांनी मिळून. तर असं चालू होतं आमचं रानामध्ये शेंडा खुडायचं. आणि खरबुजं खूप सारी मोठी झालेली आहेत. खूप वय आहे ह्या मावशींचं पण, तरी पण कामाला आहे ना आम्हाला मागे सारतात. दोघीजणी एकदम कामात हे आहेत, पुढे असतात. कुठलं पण काम असू द्या, पुढेच असतात त्या. आम्ही मागं राहतो पण त्या मागे राहत नाहीत. एकदम कंबर कसून काम चालू असतं त्यांचं. असं होतं रानातलं काम. आणि मग काय, आज चालू आहे आमचं घरचं काम. ज्या दिवशी रानात काम नाही त्या दिवशी घरची कामं. तुम्ही म्हणसाल हे काय चालू आहे आत्यांचं आमच्या, तर हे गेल्या वर्षीचे रानातले धने आहेत आमच्या. काय झालं होतं, आम्ही थोडं एक सारा टाकला होता धन्याचा. मग ते धने ते काय करायचं, चप्पलने असे थोडेसे म्हणजे एकाचे 2 भाग करायचे आणि थोडेसे पाण्यात भिजत घालायचे. मग काय होतं, धने लवकर उगवतात. कारण काय झालं, कोथिंबीरच नाही खायला, म्हणून म्हटलं चला धने लावून टाका, वेळ आहे तोपर्यंत, कारण उद्या तोडायची भेंडी. तर हे सगळं मंडळ एकदम शांत आहे, एकदम अशी शांतता आहे की इथे जनावरच नाहीत असं वाटतंय. तर ही शांतता कधी असते सांगू का, ज्यावेळेस शेळ्यांना आहे ना मामा फिरायला घेऊन जातात ना, त्याच्यानंतर ही शेळ्या अशा निवांत बसत नाही. तर किती पण खायला टाका घरी घरी आणून, ते हेच करत नाहीत, शांतच बसत नाहीत, सारखे ओरडत असतात. आता बघा सगळे पाणी पिऊन सावलीला निवांत बसलेले. मामा काय करतात, सकाळी चहा वगैरे झाला की लगेचच ह्यांना सोडतात, कारण आमच्याकडे एवढं ऊन वाढलंय की दुपारनं नको वाटतं सोडायला. लहान पिल्लं पण आहेत. ही कोंबडी बघा एकटीच इकडे उन्हात का फिरते काय माहिती. ऊन वाढल्यामुळे गाभण शेळ्या आहेत त्याच्यामुळे नको वाटतं. आणि हे 2 पिल्लं आहेत, एक पिल्लू आताच राहिले आईकडे. मग हे आता थोडेसे खायला लागलेत म्हणून मी शेवरीचे फटे आणून बांधले होते सकाळी, खाऊन ओढून खाली हे करून टाकलेत. सावली केवढी छान आली आहे बघा दारामध्ये. मामांनी आणल्यात द्राक्ष. तिकडे शेड आहे आमच्याकडे, मनुक्याचे शेड भरपूर आहे, तिथे माल टाकत असतील आणून कोणतरी. तिकडे गेले ते मामा, मग गणेशसाठी खाऊ घेऊन आले. हे बघा किती छान द्राक्ष आहेत ना, यंदा आमच्या द्राक्ष नाही आहेत. तर छान असे द्राक्ष आणल्यात, गणेश आता धुवून खाईल. माझं काय चालू आहे, दळण नीट करायचं चालू आहे. आणि हे बघा हे धने असे ते मगाशी आत्याने जे चप्पलने हे केले होते ना धने, ते असे भिजत घातलेत आणि नंतर पाण्यात काढायचे चाळणीमध्ये. आणि थोडे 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 सगळीकडे मी गवारीमध्ये लावणार आहे. आणि माझं चालू आहे दळण. आत्याने काल काय केलं, पाकडून ठेवले, फक्त एका दुसरा खडा आहे तो काढायचा.
मामांना तहान लागली आहे, गणेश पाणी देतोय. आत्या बघा त्या ह्याच्या खाली घुसल्यात, देवांच्या खाली झाडू मारतायत घुसून आणि सारवण चालू आहे बघा. आहे का घरी जरी असलं तर आराम आहे का बघा आम्हाला. आणि आमची सोना निवांत झोपली आहे बिचारी, तिकडून उठली आत्या बेड खाली गेल्या म्हणून. आणि सारवल्यावर किती छान दिसतं, खूप उकललेलं होतं, बरे दिवस झाले सारवलं नाही आहे. मग आत्या काय करतायत, थोडं थोडं सगळं सगळं सारवतात. एक ठीक बटाटा आणलाय, त्याचे चिप्स बनवायचे आहेत, भरपूर सारी कामं आहेत. आता उद्या भेंडी तोडायची आणि 2 दिवस चिप्स बनवायचे. तर हे बघा सारवलेलं किती छान दिसतंय ना, सारवलं की एकदम सुंदर दिसतं. इकडचं पण सारवायचं आहे. हे बघा हिला इतकी मस्ती आहे छोट्या मांजरला, ते सोनाला त्रास देते, उठवतीये. हे बघा लय आगाव पिल्लू आहे हे बारकं. आणि आता मग ऊन उतरलं की मी दळण निवडणार आहे, तेवढे धने लावणार आहे, राहिलेले खरबुजाचे शेंडे खुडायला जाणार आहे. इकडचं पण आत्यांना सारवायचं. बघा केवढं उकललंय, कसं दिसतंय बघा हे. ऊन एवढं वाढलंय की विचारायची सोय नाही. तुमच्याकडे ऊन आहे का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. एवढ्याशा झळया नुसत्या उन्हाच्या लागतायत. हे बघा खरबुजाची रोपं पण आता जी इथं खरबुजं लावली होती का ती पण खूप छान उगवली आहेत, ती पण मी तुम्हाला दाखवते. आता 3-3 पानावर आली आहेत. काय झालं बरेच ठिकाणी हे बघा आज शेळ्यांनी उद्योग केला आहे, कागदावर पाय दिले. तिथं भेंडी होती थोडीशी, ते खाण्याच्या नादात आत्या गेल्या हाकलायला आणि सगळं कागद फाडून ठेवलं. बघा अशी खरबुजाची रोपं इकडची पण उगवली आहेत, 3-3 पानावर आलेली आहेत. आणि आज शेळ्यांनी थोडासा कागद फाडलेला आहे. तर बघा ऊन केवढं झाले. आता इथे पण काय करायचं, जी जी रोपं उगवली नाहीत ती ती रोपं लावायचीत आम्हाला. थोडीशी घरी पण तयार केलीत आम्ही रोपं, तुम्हाला दाखवेल ते पण. आणि आजोबा आणि नातवाचं चालू आहे खाणं. आता या झाडाची पूर्ण खूप इतकी पानं गळतात, सकाळी झाडण्यातच आमचा खूप वेळ जातो. इकडं पण एक झाड आहे, त्याची पण तसंच होतंय, पानं गळतात एकदम आणि मग कचरा कचरा होतो. तर चालू होतं घरातली अशी सगळी कामं, सारवणं, दळण. घरी असले की मग ही कामं उरकावी लागतात, कारण मग रानातली कामं एकदम येतात, मग वेळ मिळत नाही. मग म्हटलं चला आज दळण निवडायचं, घेऊन यायचं, नंतर 5 वाजता जाऊन गिरणीमध्ये आणि दळण निवडून मला जायचं आहे धने लावण्यासाठी. धने आज मी धने लावणार आणि मका उद्या लावणार आहे, उद्या किंवा परवा लावेल, कारण मग वेळ पुरतोय का नाही. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया एका नवीन व्हिडिओत.